वैजापूर मनूर ते सासेगाव वाहतूक बंद, लोकांच्या वाहकांच्या जाणे येणे जीवावर बेतणार का काय अशी वेळ, जीव हातात घेऊन प्रवास करावा लागत आहे. पुलाचे काम अपूर्ण, पर्यायी मार्गही नाही, नाही व्यवस्था. तालुका वैजापूर तालुका कन्नड या दोन तालुक्यांना जोडणारा पूल मनूरच्या खारी नदीवर आहे. पूल हा जीर्ण झाल्यामुळे बारा कोटी रुपये खर्च करून दिमाखदार पूल बांधण्यात आला होता, तरी वाहतूक पूर्ववत झालेली नाही. मुख्य वीज वाहिनीच्या तारांचा अडथळा असल्याचे ठेकेदाराकडून व उपअभियंता बोराटे यांच्याकडून सांगण्यात आले. लवकरात लवकर वाहतूक सुरळीत करावी ग्रामस्थांची अशी मागणी. प्रतिनिधी कन्नड बाबासाहेब घुगे.